मैत्री शक्ती प्रवाह म्हणजे काय?
हं, हं. जसं मगाशी सांगितलं ना आपण इथे, की आध्यात्मिक जो स्तर आहे तुमचा, तिकडे काहीच पोचत नाहीये.
हा. हम्म.
बरोबर? तिकडे आपल्याला एक बदल घडवायचा आहे. तो बदल फक्त दैवी कृपेने होतो. आता दैवी कृपा म्हणजे कशी?
हो, बस हाच पुढचा प्रश्न होता की दैविक म्हणजे नेमकं ते जे डिवाइन आहे ते ते कसं काय?
बरोबर. हां. एक्झॅक्ट. तर दैवी कृपा म्हणजे असं नाही आपण बघायचं की कुठला एक व्यक्ती करतोय काहीतरी किंवा कुठेतरी कोणतरी लपलंय, है ना? म्हणजे ह्या ब्रह्मांडामध्ये कुठेतरी कोण लांब लपून तिकडून काहीतरी तुमच्याकडे पाठवतोय असं नाहीये. ही एक ना ब्रह्मांडाची ऊर्जा आहे आणि सगळ्याच ठिकाणी ती अवेलेबल आहे सगळ्यांसाठी. तुम्ही त्या ऊर्जेशी जसं कनेक्शन करता, संबंध ठेवता, मग ती ऊर्जा तुम्हाला ऑटोमॅटिकच करेक्ट करते. तुम्हाला त्या दिशेने जाण्यासाठी मदत करते जिकडे आपल्याला जायचं आहे आणि खास करून आध्यात्मिक परिवर्तनासाठी. तर आता ही वेळ आध्यात्मिक परिवर्तनाची असल्यामुळे मग ऊर्जा तुम्हाला खूप उत्स्फूर्तपणे मदत करते की तुम्हाला तिकडे जायचंय, आम्हालाही तिकडे जायचंय, मग चला आमच्या बरोबर.
आणि
अशा प्रकारे. तर तुम्ही त्या ऊर्जेशी कशाप्रमाणे संबंध ठेवणार आहात त्याच्यावरती डिपेंड आहे. तुम्हाला जर एक फॉर्म दिसतोय तर फारच चांगलं, मग त्या फॉर्म, त्या रूपामुळे तुम्हाला पटकन कनेक्शन तिकडे होतं आणि आतमधून ते बदल होण्यासाठी सुरू होतं आध्यात्मिक. मग आम्ही काय करतो, तेच मैत्री शक्ती प्रवाह की डिरेक्ट एनर्जी ट्रान्सफर, म्हणजे हे डिवाइन एनर्जी आहे की तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मग तुम्ही ती ऊर्जा रिसीव्ह करता आणि ही ऊर्जा तुमच्या spiritual बॉडीमध्ये म्हणजे आध्यात्मिक स्तरावर जाऊन बदल आणण्याचा प्रयत्न करते. जेव्हा तिकडे बदल घडतो मग तुमचे इमोशन्स बदलतात, तुमचे विचार बदलतात, त्याप्रमाणे शरीर बदलतं. हे असा एक प्रोसेस आहे आणि याचे वेगवेगळे लेअर लेवल्स आहेत किंवा स्तर बोलू शकतो आपण शक्ती प्रवाहाचे, की पहिल्यांदा, नंतर दुसऱ्यांदा जेव्हा तुम्ही घेता त्याप्रमाणे आतमध्ये बदल हो व्हायला सुरू होतो ऑटोमॅटिक. तर शक्ती प्रवाहाचा उद्देशच तो आहे. ती खूप प्रभावशाली म्हणजे प्रभावी ऊर्जा आहे, ब्रह्मांडाची ऊर्जा, ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि तुम्ही फक्त रिसीव्ह करता. रिसीव्ह करून मग काहीच करायचं नाही, काही पथ्य वगैरे पाळायची गरज नाहीये.
वा.
हे सगळं ऑटोमॅटिकच होणार आहे.
वा.
काही लोकांना असं वाटतं की नाही मग आम्हाला मग मच्छी मटण सोडावं लागेल का, आम्ही व्यसन करतो, है ना, दारू सिगरेट घेतो, म्हणजे आम्हाला आमच्यासाठी तो मार्ग नाही आहे का?
हो हो हो.
तर आम्ही त्यांना काही सांगत नाही, हे नका करू, ते नका करू. जेव्हा आतमध्ये ती जी ऊर्जा येते, पवित्र ऊर्जा, ती शक्ती जेव्हा येते ना, ते ऑटोमॅटिकच बदल घेऊन येते तुमच्यामध्ये.
म्हणजे चांगलं आहे आणि जे व्हायला हवं तुमच्यासाठी ते ऑटोमॅटिक होतं. मग तुम्ही तिकडे कुठे फाईट नाही करत त्याच्याबरोबर, स्ट्रगल, संघर्ष नाहीये की मला हे नाही करायचं, ते नाही करायचं, ते ऑटोमॅटिक शांत होऊन थांबून जातं. म्हणजे तुम्ही वाहतायत त्याच्याबरोबर, तुम्ही युद्ध नाही करत तिथे, तुम्ही वाहतात आणि अनुभव करताय.
युद्ध नाही करत.